आज उपमुख्यमंत्री आमचे सहकारी एकनाथराव शिंदे साहेब आणि मी दोघेही एकाच व्यासपीठावर आहोत. खरं तर आत्ता तिसऱ्यांदा म्हणजे आमचं महायुतीचं सरकार आल्यापासून, सत्तेत आल्यापासून हल्ली 24 तास इन कॅमेरा मी, शिंदे साहेब आणि देवेंद्रजी आम्ही तिघ जण आहोत. आमच्या ऑफिस बाहेर देखील कॅमेरे असतात, आमच्या बंगल्याच्या बाहेर देखील कॅमेरे त्या ठिकाणी असतात. मंत्रालयात आम्ही 9 वाजता गेलो तरी आज 9 वाजता मंत्रालयात आला. आता 9 वाजता मंत्रालयात आला ही काय बातमी झाली का? परंतु आम्ही मला ते सांगतात की 9 वाजता मंत्रालयात आला. अजून आत्ताच बोलता बोलता काहींनी सांगितलं की खांडेकर साहेब समोर बसलेत, ते वॉशरूमला जाताना देखील एक जण आला, मला सेल्फी काढायची, सेल्फी काढायची. अरे जाऊन आता तो शब्द वापरत नाही, नाहीतर पुन्हा तेवढीच हेडलाईन होईल, ajit pawar असं बोलला. म्हणजे कुठं काही सोडतच नाही, काय करायचं कसं करायचं काही कळत नाही. आणि टीव्हीवर बातमी, हे दाखल झाले ते दाखल झाले. आम्ही एका व्यासपीठावर असलो तरी आमच्यावर क्लोज कॅमेरे असे असतात आणि आमच्या देहबोलीचा अभ्यास त्या ठिकाणी सुरू होतो त्यांचा. आणि ते बघत असतात आमच्या चेहऱ्यावर हास्य आहे का. मी आल्यापासून मुद्दाम ताराक्कांशी मला काही बोलायचं होतं ते बोलत होतो, त्याच्यामध्ये एकनाथराव पण मला काही सांगत होते, मी पण त्यांच्याशी बोलत होतो. परंतु हे सगळं करत असताना आम्हाला, मी तर माझ्या मनाला सांगतो, ए बाबा, कार्यक्रम संपेपर्यंत आपला चेहरा प्रसन्न दिसला पाहिजे आणि तो प्रयत्न आम्ही करतो, कारण उगीच कुठली तरी बातमी व्हायला नको. त्याच्यामुळं आमच्यात कुठलीही नाराजी नाही.